एक मिनिट जरा बाईट द्यायची. काय सांगाल, आज मतदानाचा दिवस आहे, लोक आपापल्या पद्धतीने शक्तिबळ वापरण्याचा प्रयत्न करत आहेत. काय सांगाल, इथं चित्र काय आहे आणि सकाळपासूनचा आपलं हे कसं आहे, काय सांगाल?
या दोन हजार सव्वीसच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये आपण सर्वजण पाहत आहात, संपूर्ण मुंबई महानगरपालिकेमध्ये केवळ महायुतीचं वातावरण आहे. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमध्ये एकशे एकशे सोळा हजार एकशे तेहतीस वार्डामध्ये तसंच एकशे पंचवीस वार्डामध्ये सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर घरांचा एस आर एचा प्रकल्प मंजूर केल्यामुळे सर्व लोक आपल्या हक्काच्या घरासाठी या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक हे केवळ आपल्या हक्काच्या घरासाठी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आणि त्यांनी दिलेला धनुष्यबाण या चिन्हाबरोबर आहे. तर आपण सर्वजण बहुमताने विजयी होणार आहे. आणि या ठिकाणी आपण पाहाल तर या दोन्ही वार्डामध्ये आमच्या समोर उमेदवार डिपॉझिट जप्त होईल अशी परिस्थिती आहे. चला आता जाऊयात.